राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप पिकाच्या हमीभाव MSPमध्ये झाली वाढ. सोयाबीन पिकाला 5328 रुपये प्रति क्विंटल हमीभाव, तर कापूस पिकाला 7710 रुपये प्रति क्विंटल हमीभाव करण्यात आला आहे. धान, कापूस, सोयाबीनसह 14 पिकांच्या MSPमध्ये वाढ करण्यात आली आहे. वाढलेल्या सर्व पिकांचे हमीभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पीक विम्याचे उर्वरित 498 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. खरीप हंगाम सन 2024 मधील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्याचे काम सुरू झाले असून 10 जूनपर्यंत एकूण 4 ट्रिगरमधून 3777 कोटी रुपयांची भरपाई सर्व पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात यंदा महावृष्टी. महामान्सून 4 महिन्यात सरासरी 107 ते 112% पाऊस बरसणार. जूनमध्ये 108 ते 112% पाऊस पडण्याचा अंदाज. यावर्षी देशात सरासरी 106% पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. युरियाची गोणी 265 रुपयाऐवजी 300 ते 400 रुपयांना होत आहे विक्री. राजू शेट्टीचा आरोप, कारवाई करण्याची मागणी. यावर्षी शेती करताना शेतकऱ्यांचे बजेट वाढणार आहे, कारण शेती उपयोगी बी बियाणे, खते, फवारणी औषध यांच्या किमतीमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. आता केवळ फक्त 500 रुपयामध्ये होणार शेतीची वाटणी. मंत्रिमंडळ बैठकीचा निर्णय. यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचा होणार फायदा. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी आता माफ करण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतला असून शेती नावी करण्यासाठी आता केवळ 500 रुपयांचा खर्च लागणार आहे. महिलांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी मे महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी 28 मे रोजी शासन निर्णय GR काढण्यात आला असून या GRनुसार लाडक्या बहीण योजनेचा हप्ता वाटप करण्यासाठी 2511 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानुसार आता राज्यातील पात्र महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आजपासून आठवडाभर राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे लवकरच महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होऊन पाऊस पडणार आहे. सध्या पूर्व मोसमी पावसाचा जोर सर्वीकडे वाढणार असल्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तविली आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी अनेक जिल्हाभरामध्ये शेतकऱ्यांचे प्रशासनाकडे अर्ज. राष्ट्रीय किसान ब्रिगेडच्या आव्हानांना शेतकऱ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद. तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. सरकारने दिलेले आश्वासन पाळावे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी आता अनेक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा.